शबास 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 शबास. खाल कंबर. शबास. चल गणेश काळे, गणेश गणेश चल, गणेश चल, गणेश चल, गणेश चल. आप्पा मटक. चल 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 पांड्या चल, पांड्या चल, पांड्या चल, पांड्या चल. शबास. वाघमोडे वाघमोडे, उठ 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 उठ, बस नको. चल किसन्या किसन्या चल, पद्या चल. वाघमोडे उठ. चल आर्यन आर्यन चल, तीस सेकंद. ते चल ते चल ते चल ते चल ते चल. शबास ते चल. बोट सोड, बोट सोड वाघमोडे, वाघमोडे बोट सोड. वड वड. झाले वीस सेकंद राहिले. चल पद्या पद्या चल, किसना चल, किसना चल. चल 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 चल. झालं झालं झालं. शबास. दहा सेकंद, दहा सेकंद आर्यन, एक अटॅक. हां बोट सोडा अनिकेत. चल वाघमोडे वाघमोडे चल. मायरा मायरा, हातावर वजन, हातावर वजन, हातावर वजन, हातावर वजन, हातावर वजन. शबास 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 शबास. झालं, दोनच राऊंड आहे. चल पुढं, एक झाला आता शेख. चल फास्ट. चल ते ते चल ते चल ते चल. शबास. चल आप्पा आप्पा चल, आप्पा चल, आप्पा चल पुढं. शबास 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 शबास. चल डुबल्या पुढं. झालं झालं. चल सार्थक. चल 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 मायरा चल, मायरा चल. चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं. शबास. झालं, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड. शबास. चल पुढं चल पुढं गणेश. शबास. चल लास्ट दोन राऊंड, हात टाकायचं. रेडी. शबास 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 शबास. झालं. चल चल मयूर, मयूर चल. शबास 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 शबास. चल अनिकेत चल, ते ते चल ते चल. हातावर वजन, हातावर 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 आर्यन. शबास शबास. चल पद्या चल पुढं, चल पद्या. गाणा चल, गाणा चल, गाणा चल.
अजिबात नाही. तुमची पाठ टेकता कामा नाही. टेकवायचंय का हे?
त्याच्यावरती पाठीवर नाही. रेडी? अमोल एक नंबर. हा एक पाय उभा. हा ये लगेच दंडावर पडायचं, दंडावर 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 पडायचं. हा ये फाट काय फाट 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 दहा मारायचे दहा दहा मार मार लवकर. त्याच्यानंतर नाही जागा होईल. किती झाले?
एक एक सोडून एक सोडून मारायचा.
परत दहा मार मारता परत. हा दंड टेकवा, दंड दंड टेकवा.
रोल होतोय वाघमोडे.
हातावर उभा राहायचं ना, हे टेकलं पाहिजे. फाट फटफट फटफट दहा मारायचे तिथल्या ते एकदम मार मार. पन्नास वय येईल का मी मारतो.
जाऊ दे वर ना हात, जाऊ दे वर. शाबास शाबास मायरा.
करा प्रयत्न, करा प्रयत्न.
चल डुबल मार किसन्या पडू दे, मार.
जे राहिले ते कोण राहिले?
मधले राहिले मारा. डुबल खाली खाली दंड टिकून.
शाबास, शाबास. दंड टेकवायचा दंड. हा ये दंड आतमध्ये घ्या.
शाबास त्याच्या, शाबास. आली हा, चल आली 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 हा, शाबास.
आले बेटा आले. दंड घ्या, दंड आतमध्ये. ते तेव्हा जात असते ते हे. आणि ह्याच्यावरती पाहिजे, ह्याच्यावरती पाहिजे. वर सीटवर ये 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 एवढं स्पीड पाहिजे. माझ्यापेक्षा तुम्हाला स्पीड पाहिजे. चेंज पार्टनर. झोपा खाली. हा
नीट उचल नीट, सगळी बॉडी उचलायची.
शाबास शाबास शाबास. मागे सीटवर गण्या, सीटवर बस. हा सरळ स्क्वॉट मारतो.
मागं बस की स्क्वॉटमध्ये बस, छाती पुढं काढ.
हा ये शाबास. हा
अरे मायरा उचल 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 उचल. शाबास शाबास. स्क्वॉटमध्ये बस, मागं मागं बस, वाक मागं.
बाहेर राहायचं.
हा लांब धर की जरा हात, मग लांब धर हात.
हा झालं पाहिजे.
आणखी जवळ गिर, लांब गिरीक बी आणखी.
हा ये एक टाईट झालं पाहिजे,
मर मर चल मर चल. शाबास. चल वाघमोडे वाघमोडे चल वाघमोडे चल. ग्रीप घे नीट नीट. कशी ग्रीप धरली तिथं? लांब ग्रीप घे, मोठी ग्रीप घे, सोडून ग्रीप घे मोठी.
झालं पाहिजे.
बारांदाची कशी घे तशी घे. चल वाघमोडे. शाबास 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 पद्या,
फोल्ड कर पाय, उलटे पाय फोल्ड कर. हा ये असं. हा हा ये शाबास.
शाबास अनिकेत शाबास. काय सोडलं पद्या लगेच.
हा ये ठेव. हा हा ते दगड झाला पाहिजे का?
शाबास ठोंबरे शाबास.
काय काय करतोय त्याला? हरामखोर जात नाही. ये हा
हात खाली टेक सार्थक, सार्थक हात खाली टेक. हां ताकद ठेव मानत मानत ताकद ठेव. दाब दोन्ही हाता नीट पद्या.
काय तुला काय घरी न्यायचं का त्याला काय स्वयंपाकाला?
वर घे सार्थक, घे वरती.
बरोबर
चल वाघमोडे दाब.
बरोबर.
चल डबल डबल चल डबल चल डबल चल.
वरती कार, वरती वाघमोडे, मान काढ, काढ ताकद लावून काढ पाद्या वरती, शाबास. चल अनिकेत, अनिकेत चल.
वरती पळायचं, डोळ्याचे बुबुळे. हा.